आणि संस्कृती आणि देव हे टिकवण्याचं काम या महाराष्ट्रात आणि भारतात होत आहे. पृथ्वीराज उंचीला कमी आहे, उंचीला जास्त असणारे प्रकाश बनकर अनेक चढ उतार, अनेक बॅडपॅच, अनेक इंजुरीचे सामने करून जवळजवळ कुस्ती क्षेत्रामध्ये गेली सात वर्ष झालं नंबर वन ला नाव आहे. असे दोन दिग्गज मल्ल कुस्ती पंढरी कोल्हापूरमध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या नगरीमध्ये ज्या पैलवानचा जीवन प्रवास सुरू होतो कोल्हापूरच्या ज्योतिबाच्या पायथ्याहून देवठाणे नावाचं गाव आहे, शाहूवाडी तालुका आहे आणि अशा भागातून डोंगर दऱ्यामधून महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात चंद्रपूर पासून इकडे बेळगाव पर्यंत आणि गडहिंग्लज ते गडचिरोली अशा खंडातला नंबर दोनचा जागतिक रेसलर पैलवान आहे तो पृथ्वीराज पाटील. आणि समोर आहे प्रकाश बनकर. महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रामध्ये महाराष्ट्रातला सर्वात मोठा पैलवान बनण्याच्या शर्यतीमध्ये गेली सात वर्षे नाजालं नाव आहे. ज्या गंगावेस तालमीमध्ये विश्वासदादा हरगोले वस्ताद म्हणून कोगीगावचा माणूस अनेक गोरगरिबांच्या मुलांना हिरो बनवण्यामध्ये ज्यांचा फार मोठा वाटा आहे ते कुस्ती सम्राट असलम काजी, समोर बसलेले नितीन खुर्द पैलवान, पैलवान सचिन खुर्द पैलवान, योगेश बोंबाळे पैलवान, इथे बसलेले सुरेश शेवतकर पैलवान, सचिन जामदार पैलवान इथं बसलेले, माऊली जमदाडे पैलवान महान भारत केसरी, अशा अनेक पैलवानला घडवणारे वस्ताद त्यांचा पट्टा आहे प्रकाश पैलवान आणि निघून मोठ्या तडपेने गेलेले आहे. लांग पकडली होती लहान मूर्ती महान कीर्ती पैलवान पृथ्वीराज पाटलानी आणि पंच म्हणून महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला एक मोठा पैलवान पेनूरचे सर्जीराव चौरे म्हटलं की महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात तत्कालीन काळातल्या कुस्त्या आम्हाला बघायला मिळालेल्या नाही, पण पंच्याऐंशी ते पंच्याऐंशीचा कालखंड, पंच्याण्णवचा कालखंड, माझा पंच्याऐंशीचा जन्म आहे. ज्या काळात त्यांनी कुस्ती करिअर गाजवलेला आहे त्या काळात या सोलापूर जिल्ह्यात तर गावागणिस दहा बारा पैलवान असायचे. गावागणिस मी आता तालमीत दहा बारा पैलवान सापडत नाहीत महाराष्ट्रातल्या मोठमोठ्या निवासी तालमीत. काटकुलची गाडी निघालेली आहे. महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये आता सर्वात मोठे दहा पंधरा पैलवान बघायला मिळणार आहेत.
ज्या कालखंडामध्ये असे अनेक दिग्गज पैलवान होते, त्या कालखंडात सर्जेराव दाजी चौरे यांनी आपल्या सोलापूर जिल्ह्याला सुवर्ण पदक महाराष्ट्र चॅम्पियनचं मिळवलेलं आहे. ते पैलवान पंच म्हणून लाभलेले आहेत. आणि अलीकडे कुस्ती क्षेत्रात प्रदीप दादा, तुमची ओळख तुमच्या वडिलामुळे करावं लागल. राजकीय क्षेत्रामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये तुम्ही प्रसिद्ध आहे, पण प्रदीप दादा, गोरख तात्याला ओळखणारा महाराष्ट्रात पैलवान नाही असं कुठंच नाही. चंद्रभागा सहकारी साखर कारखान्याचं मैदान असू द्या किंवा त्रिमूर्ती केसरीचं मैदान असू द्या, महाराष्ट्रात महाराष्ट्र केसरीची स्पर्धा असू द्या, स्वर्गीय गोरख तात्या निर्मळ तारापूरचे माजी सरपंच पराजित पैलवानला बक्षीस देणारा माणूस म्हणून परिचित आहे आणि त्यांचा मुलगा आखाड्यामध्ये पंचाच्या भूमिकेत आहे. गोरख तात्यासाठी जरा टाळ्या करावं सर्वांनी. ते पराजित पैलवानाच्या पाठीमागे राहायचे. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. ते निघून गेले. माणसाचं जीवन म्हणजे पाण्याच्या बुडबुड्यासारखं आहे. सोलापूर जिल्हा गेली तीन दिवस झालं हळहळतोय वळसंकर डॉक्टरांच्या जाण्यानं. डोक्यामध्ये हो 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 गोळी झाडून घेतली. जगाचे मेंदूचे आजार व्यवस्थित करणारा माणूस. शबाश, तेजोमय प्रकाश. अंधार पडला असताना प्रकाश, तुमच्या नावात प्रकाश दडलेला. दीपावलीच्या पंत्या जशा प्रफुल्लित करतात, देवाच्या समोरची समई जशी प्रफुल्लित होते, तसा प्रकाशचा तेजोमय प्रकाश गेली सात आठ वर्ष महाराष्ट्र तुमचा कुस्तीचा मनमोहित झालेला आहे. पृथ्वीराज, तुमच्या नावात राज दडलाय. राज करण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. हीच कुस्ती महाराष्ट्र केसरीच्या अधिवेशनमध्ये साताऱ्यामध्ये शूरवीराच्या नगरीमध्ये भिडली. पहिल्या हाफमध्ये प्रकाश गुण फार मोठी आघाडी घेतली होती आणि कुस्ती क्षेत्रात राज गाजवण्यासाठी आलेल्या पृथ्वीराजनं मागील तीन मिनिटांमध्ये आपल्या भात्यातले बाण काढले आणि कुस्ती क्षेत्रात तुटपुंज्या मोजक्या गुणानं आपणाला महाराष्ट्र केसरीच्या गदेवरती शिक्कामोर्तब करता येतंय हे मानसशास्त्र आणि सायकोलॉजीच्या आधारावर टेक्निकल सुपरविटी जगातल्या कुस्तीचा अभ्यासानं ते साध्य केलं. जागतिक कुस्तीचा अभ्यास आहे पृथ्वीराजला. असा पृथ्वीराज पाटील पैलवान.
एक नंबरचे सिकंदर शेख आणि उमेश मथुरा. चलिए उमेश मथुरा पहलवान, इतने दूर से आप दो हज़ार किलोमीटर से आए हैं, इतनी बड़ी कुश्ती ली है, इसी वास्ते यहाँ के लोग दोपहर दो बजे से यहाँ मौजूद है. चलिए पहलवान जी उमेश मथुरा, आप देश के मशहूर बड़े जाने पहचाने इस हिंदुस्तान के रेसलर हो. चलिए, शबाश. संतोष अप्पा लुंगशेत का होते? या इकडे तुमचा सत्कार होतोय महान भारत केसरींच्या गावात. या इकडे पुढं. लव्हे गावचे लोकप्रिय सरपंच, नरसिंह यात्रा कमिटीचे सर्वे सर्वा संतोष अप्पा लुंगसे, आपलं स्वागत आहे. या इकडं, इथून या, आतून या, आतून या. वीस दिवस मैदान राहिले त्यांचं. चला सिकंदर, या भागातली मैदान तुम्ही अनेक फिरलेला आहे. पुळूला तुमचा सात वर्षाचा कालखंड गेलाय. गली बोळ या भागातली तुम्ही ओळखताय. संतोष अप्पा बसा इथं. तारापूरचं मैदान, पंढरपूरचं मैदान, इकडे इंचूरचं मैदान, आयरवाडीचं मैदान, हे सर्व भागातली मैदान तुम्ही फिरलाय. हो हो हो. शाहरुख खान पैलवान, तुमचं बक्षीस आहे माझ्याकडे दोनशे रुपये. अक्का जनसागर तुमच्या कुस्तीकडे लक्ष ठेवून आहे. समोरून लांग पकडलेली आहे. पृथ्वीराजची उंची प्रकाशच्या खांद्यापर्यंत जाते. सचिन तेंडुलकर जसं कमी उंची असून सुद्धा कला कौशल्य मनगटामध्ये दिशा देऊन अनेक षटकार फोर मारण्याची, मोठी फटके मारण्याची धमक दाखवलेली आहे पुऱ्या हिंदुस्थान आणि जगाला. तसं पृथ्वीराजनं सुद्धा कमी उंचीमध्ये जसं नरसिंह यादव, समाधान घोडके पैलवान या पैलवानांनी कुस्ती क्षेत्रात आपला जलवा कमी उंचीच्या सुद्धा दुबळेपणाला कधी पाणी घातलं नाही. शबाश शबाश शबाश, वो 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 वो. उच्च कलात्मक डाव इथं दोघांनाही मारण्याची संधी प्राप्त होते. वाहेगुरु. कडेला बसलेले जपून बसा हलगीवाले. ए हलगीवाले वा, रॉड लोखंडी घुसलकी अंगात. दोघांचे मिळून दोनशे पस्तीस किलो वजन आहे. तुमच्या अंगावर पडल्यावर खाली चपाती होईल. लागला रॉड, मला शंभर टक्के माहिती आहे, त्याच्यावर जाऊन पाठ आदळली. मी रोज हलगेवाल्याला लांब बस म्हणतोय, पण आज माझ्या नजरेतनं चुकली हलगेवाली. सिकंदर शेख, ए शाहरुख, हे दोनशे रुपये घेऊन जाईल. या दोनशे रुपयाची किंमत ज्याच्या घरात चूल पेटत नाही का त्याला माहिती आहे ह्या दोनशे रुपयाची किंमत काय आहे. काय अंकुशराव साहेब, ज्याला भूक लागली भात सुद्धा खायला मिळत नाही अशी काही माणसं इस्टेटवरती झोपलेली. साडे दहा वाजले योगेश दादा, साडे दहा वाजलेले आहेत. कुस्ती दाजीने त्या दोघांच्याही मनाचा विचार केला आणि कुस्ती सीझन अजून दीड महिना बाकी आहे म्हणून कुस्ती बरोबर सोडली. टाळ्या करा सर्वांनी. चला, एक नंबरची कुस्ती कैलासवासी नागनाथ बोंबाळे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा.